महाड, जिल्हा रायगड येथील चवदार तळ्याच्या इथं आलेलो आहोत. चवदार तळे ह्यासाठी प्रसिद्ध आहे की इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह केला होता आणि हे तळे सर्वसामान्यांसाठी खुलं केलं होतं. तर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. त्यात मी तुम्हाला दाखवतो. ते पहा, ते सर्व चवदार तळ्यात सत्ता इथं बाबासाहेबांनी केला होता. मित्रांनो, आज आपण महाड येथील सत्याग्रह, 14 तळे सत्याग्रह इथं आलेलो आहोत. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांसह ह्या तळ्याचा पाणी प्राशन करून सत्याग्रह केला होता. कारण या तळ्यामध्ये कुत्रे, डुकरं, मांजरांना पाणी पिण्याची मुभा होती, परंतु अस्पृश्यांना पाणी पिण्याची मुभा नव्हती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या तळ्याच्या सत्याग्रहावरती पाणी पिऊन त्यांनी सत्याग्रह केला होता. तर मी सुद्धा आता ह्या तळ्याचं पाणी पितो आहे. मला सुद्धा हे पाणी पिण्याचं भाग्य मिळालं. जय हिंद.